sarita che vlogs चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आपण आता आलेलो आहोत मनसे कोकण महोत्सव. तर हे बघा, एंट्री आहे इथे, इथून आत जाण्याचं आहे. आणि प्रथमच आपलं दर्शन होतं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांचं. बघा, तर त्यांना नमस्कार करून आपण त्यांना नमस्कार करून आपण आपण कोकण महोत्सव मध्ये बघूया काय काय आलंय, नवीन काय आलंय का. नवीन काय असेल तर नक्कीच तुम्हाला मी जरूर सांगेन आणि किमती सहित सांगेन. आणि सर्व सर्व ठिकाणी म्हणतात की थंडी आहे, थंडी आहे, थंडी आली आहे. बघा, थंडी आहे का मुंबईमध्ये? थंडी नाही, गावी थंडी. इथे बघा एवढं गरम झालंय, तरी पण तुमच्यासाठी मी ही व्हिडिओ घेऊन येत आहे. तर चला आपण आज जाऊया, चला. आणि आपल्याला पाहिजे ती ना, आपल्याला नावं काय असेल ना, वाक्य असेल बघा, हे ते प्रिंट करून देतात टी शर्ट वर पाच मिनिटात. तर नक्की भेट द्या तुम्ही, कोणाला करायचं असेल.
टाईप करून मोबाईल एडिटचा असेल ना ऑप्शन.
हो हो
आणि ती मोठी साईज वन ट्वेंटी मॅम.
हा, फक्त वीसच रुपये. ही सुद्धा डबल आहे की एक आहे? ही सुद्धा डबल आहे. ही वन ट्वेंटी म्हणजे एकशे वीसला आहे आणि शंभरला आहे. आणि दोन फेरे भेटतात बघा माळेचे. आणि खूप छान आहे, शायनिंग खूप आहे छान. आणि मंगळसूत्र सुद्धा, मंगळसूत्र दोनशे ना. हा, खूप छान आहे. बदक आहे बघा, बदकच आहे ना, नाही तर कोणी बोलायचं. बदक आहे बघा, किती छान आहे.
त्याच्यामध्ये आणखीन किती व्हरायटी आहे बघा इथे.
हे कितीला आहे?
Same two hundred.
दोनशे रुपये. बघा किती छान आहे खूप म्हणजे. आणि कलर कसे, कोणतेही आपण साडीवर वगैरे
अरे
माळा सुद्धा आहे. फणी आहे, काय आहे?
हा साबुदाणा बटाटा आहे.
हा, आपण बघा फ्राय करून ठेवलंय.
आणि हा आणि हा पंजाबी तडका आहे. हा चीज बटाटा आहे. आणि हे दोन प्रकार मसाला आणि साधा जिरा.
अंशू.
साधा जिरा आणि हा मसाला, तांदळाचे दोन प्रकार.
हा हा, साधा जिरा. अच्छा, आणि प्रत्येक पॉकेट म्हणजे कितीला काय?
आणि हे ऐंशीला एक, दीडशेला दोन, पाव किलोचं पॅकेट आहे.
अच्छा, ऐंशीला एक आणि दीडशेला दोन.
आणि हा मंचुरियन मसाला, होममेड मसाला घरचा आमचा.
गळ्यातले चैनी वगैरे आहेत बघा, कानातले झुमके वगैरे. अडकवण्याचे असते ना फक्त, तर घेतले असते मी. बघा तोंडाला पाणी सुटलं ना, बापरे. चिंच आहे, लाल चिंच आपलं आवडतं.
ऐंशी रुपये शंभर ग्राम आहे.
जेवलं, खूप जेवण झालं की आपण शोधतो ना ते बडीशेप वेगवेगळ्या प्रकारची आहे बघा.
एक टेस्ट करायला हा मिळेल ना. आणि पान मसाला
ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये शंभर ग्राम.
<laughs> बाबू पाणी सुटलं ना, बघत होता, तेच त्याचा व्हिडिओ काढणार होते. बा तर दिलं त्यांनी, त्यांनी दिलं.
खूप मजा आली, खूप मस्त, खूप छान परफॉर्मन्स. पुढचा परफॉर्मन्स पाहूया कोणाचा आहे.
बाबू खुश झाला.
वरती जो ज्या आमच्या माऊली आहेत, काही हात वर करा.
ताजा खरवस मिळेल.
शाबास. त्यांचं त्यांना फिफ्टी माणसं ठेवायला लागणारच.
हा हा साखरेचा ना, हा साखरेचा आहे आणि हा गुळाचा.
आणि ह्यांचं ताई ताई कुठे आहेत? ताई आमच्या काउंटरवर असतात. बिल घे.
गुळाचा खरवस घेतलाय
शिवशक्ती फुलवडी, अळूवडी, मोदक, पान भंडार आहे.
आपण, दोन डबे घेतलेले आहेत बघा. बिस्किट आहेत बघा, लहानपणी बघा आपण काजूची बिस्किट म्हणून खायचो ना.
सद्गुरू कृपा मुखवासवाले यांच्या काउंटरला भेट द्या. सावंतवाडीकर राखडी
ही गव्हाची आहेत का बिस्किट? हा बघा, ही गव्हाची आहेत,
कडधान्य आणि तांदूळ विदाऊट पॉलिश मिळत आहेत, त्या काउंटरला भेट द्या.
ही खोबऱ्याची आहेत.
उषाताई त्यांचे मसाले
अच्छा, छान आहे बघा. शेंगदाणा चटणी टेस्ट केली मी, एक खूप छान आहे.
आणि या सर्व खाद्यपदार्थांचं खवय्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
आणि तिळकुट सुद्धा मी खाल्लाय, तिळकुट चटणी. तर मी पाव किलो घेईन. साहेबांनी तर घेतलेली आहे शेंगदाणा चटणी, घेतली सोलापुरी, कारण ना ती सोलापूरला गेल्याशिवाय आम्हाला भेटत नाही. आता भेटली म्हणून घेतली. तीस रुपयाला हा बघा ठेचा लसणीचा. बघा साहेबांनी दाखवा घेतलेली चटणी. तर दोन आणि शेंगदाणा सुद्धा घेतले आतमध्ये. घरी गेल्यावर नक्की दाखवेन. मेरे प्यार आम्ही सावंतवाडीकर.
तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल सगळं प्राइस सहित मी ह्याच भाऊंचा स्टॉल होता. आणि विळी विळी ही बघा, विळी बसून किसण्याची. पूर्वी कशा बायका बसून किसायच्या ना, ही विळी बघा कशी आहे. लाटणं वगैरे आहे. आणि खेळणी तुझी तुम्हा बघा किती छान आहे.
महक माहौल बनाना मिलेंगे, ये सब जाता है हमारे आदरणीय.
कोकोनट ट्री कितीला आहे? आपण विचारूया का? ओ भाऊ, कोकोनट ट्री कितीला आहे?
काही मोजकेच परफॉर्मन्स आहेत, मला असं वाटतं एक ते दोन परफॉर्मन्स राहिले आहेत.
हे झाड
तबला दोन परफॉर्मन्स नंतर पुढचा परफॉर्मन्स डाउनलोडसाठी आपण थोडीशी वाट पाहूया.
बाराशे रुपयाला आहे. हा, घरासहित आहे, घरासहित आहे बघा.
तोवर ज्यांना कोणाला खायचं असेल, चव चाखायची असेल, चव चाखून या.
लाईट सुद्धा आहे, लाईट लागते बघा. पिन दिसली का वायर? नारळ सुद्धा आहेत.
तू खेळणार असेल तरच ये, नाही तर
<laughs> अरे बाबूने बघा घेतली गाडी.
जे नवीन आलेले आहेत त्यांचे काही नवीन करायला थोडासा उशीर होतोय, हरकत नाही, आपण एकमेकांना सहकार्य केलं पाहिजे.
थोडं थोडं, हा जा जा आता. बाबू गेला गाडी घेऊन, <laughs> यांची गाडी घेऊन गेला बघा बाबू, <laughs> खेळणीवाल्यांची.
आहे
चला बाय. बाबू सुद्धा मस्त आहे. साडेतीनशे म्हणतायत बघा लाकडी खेळणी ना, पण महाग असतात. बाबू बघा कसा खेळायला लागलाय.
या सोहळ्यामध्ये
घेतली, कितीला घेतली?
चार हजार चारशे चव्वेचाळीस आणि सन्मान चिन्ह सन्मान चिन्ह आणि तृतीय पारितोषिक राठोड,
साडेतीनशेलाच बघा. मुलाच्या आनंदापुढे मुलाचा मुलाचा आनंद बघा दोघांचा. चिरमुरा लाडू
जब मोहब्बत जे के राठोड.
काय काय म्हणतात बघा. आंबली सुद्धा आहे आपली. हे कितीला रे बाळांनो?
हे तीस रुपयाला आहे.
तीस रुपयाला एक आहे. पन्नासला दोन.
अं, नाही, हे तीसला एक आहे, हे दहाला दोन आहे.
हे दहाला दोन आहे. हे बघा फेवरेट आपलं.
हॅलो हॅलो
अं, हे तीस रुपयाला एक आहे.
तीसला एक, तीसला एक आहे. शेंगदाणा लाडू आहे बघा,
हे दहाला दोन आहे.
शेवेचा लाडू आहे.
जब मोहब्बत जवान होती है, हर अदा एक ज़बान होती है. जब मोहब्बत जवान होती है, हर अदा एक ज़बान होती है।
हे बघा तिखट शेव सुद्धा आहे इथे. मालवणी खाजे आहे बघा. आणि ए याला काय म्हणतात? हा बघा, बंगाली खाजे आहे, पन्नासला एक आहे.
रमेश जाधव.
वेगवेगळ्या प्रकारची लोणची बघा. तोंडाला पाणी सुटलं ना? बापरे, मला तर तोंडाला पाणीच सुटले. दादा, हे काय आहे?
ते खटाई बोलतात त्याला, सुकवलेलं आंब्याचं लोणचं आहे.
अच्छा, नुसतं खायचंय?
हो, डाळ भाती बरोबर खायचं.
हा हा आंब्याचं लोणचं म्हणतात बघा, सुक आहे.
खिचडी, डाळ भात त्याच्याबरोबर, सगळ्याबरोबर.
हा हा त्याच्याबरोबर तोंडाला चव वगैरे येण्यासाठी बघा खातात.
हो ना, भारी.
आणि बाकीचं तर भारीच आहेत लोणची. सरबत वगैरे, भडंग वगैरे सगळं भेटते. चकली भेटते, पापड भेटतात. कोकम गावचे आहेत.
प्यार मेरा
हा, पाणी, कोणी कांदा वगैरे टाकायचं. साठ रुपयाला आहे आंबोळीचं पीठ, साठ रुपये. मालवणी वडापीठ सत्तर रुपये. पोहे बघा, हे गावठी पोहे आहेत वाटतं. हे काय आहे ताई, हे काय आहे?
उकडे तांदूळ आहेत, पेज बनले.
अच्छा, पेज बनवण्यासाठी अं, उकडे
साठ रुपये.
Next performance Mahek Shaikh, मेरे ढोलना.
तांदूळ आहे ते. डांगर पीठ सुद्धा आहे बघा.
महक शेख, मेरे ढोलना.
कुळीत पीठ आहे, डांगर पीठ. पुरणाची पोळी बनवतात ताई. ताई, कितीला पुरणाची पोळी?
गाणं होतंय का? की पुढचं गाणं घ्यायचं?
पन्नासला एक. पन्नासला एक आहे. ताई बघा केवढ्या घामाघूम झालेत एवढ्या गरमीमध्ये, बिचाऱ्या शेगडीवर करतायत.
पुढचं गाणं सादर करायला येते सचिन परब, चेहरा है या चांद खिला. सचिन परब.
म्हणतात ना बाई पण भारी, ते ह्यासाठी.
Hello hello check. सहर्ष स्वागत आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
वांग्याचं वांगा मसाला आहे, फ्लावर वाटाणा आहे, ही भजी आहे, भेंडीची भाजी आहे छानशी.
पुढील गाणं सादर करतायत सचिन परब.
पुरणपोळी पन्नासला एक.
हे धपाट्या धपाट्याचं असं पीठ आहे.
हो, ठीक.
धपाटे कसे आहे? सत्तरला एक आहे.
धपाटा सत्तरला एक आहे. ताई करतायत. पोळी बघा परतली त्यांनी, पोळी टाकली परतली. आता ते धपाट्याचं करतायत. एक तवा धपाट्यांचा आहे हा बघा हा, आणि हा पोळीचा आहे, पुरणपोळी आपली. ताई नाव काय तुमचं?
कविता सरवले.
कविता, कविता सर्वदे.
सरवले.
ओ चेहरा है या चांद की लाली, जुल्फ है क्या,
धपाटा कशा ढप ढपटून ढपटून करतायत बघा ताई.
चेहरा है या चांद की लाली, जुल्फ घनेरी शाम है क्या, सागर जैसी तू क्या जाने देख रहा है कैसे कैसे
सत्तर रुपयाला एक आहे. पुरणपोळी.
दिल कहता है तू है यहाँ, तूने दीवाना दिल को बनाया, इस दिल पर इल्जाम है क्या, सागर जैसे।
तर आता धपाटा भाजतायत. वास तर खूप छान येतोय धपाट्याचा.
मुकुंद लांडगे. माईक द्या, माईक माईक.
हुरड्याच्या पिठाचा आहे बघा हा धपाटा.
थोडस आपण पुन्हा एकदा चेंज करत आहोत. पुढचे परफॉर्मन्स रमेश जाधव, अकेले हे चले आओ, रमेश जाधव.
आणि गरमीमुळे हैराण झालो तशी, पण जत्रा खूप छान आहे. तर नऊ तारखेपर्यंत आहे आणि तुम्ही नक्की या आणि खूप खरेदी करा. आम्ही जो केले खरेदी, जे पाहिजे ते घेतले आम्ही मसाले वगैरे, आणि तुम्हाला पाहिजे ते तुम्ही खरेदी करा. आणि आपण अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही sarita che vlogs या चॅनेलला सपोर्ट करा, सबस्क्राईब आणि लाईक करा. आणि पुन्हा भेटू आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.
चला, बाहेर आल्यावर थोडीशी पेटपूजा. अं, साहेबांनी सूप घेतलंय, घेऊन टाका एवढीसे काय, जिंदगी का मजा लेने का.
ते हॉट पण असते आणि स्वीट पण असते दोघांना.
चला कधीतरी, आम्ही तर कधी च- चायनीज खातच नाही. मी हॉट अँड सॉफ्ट सूप आहे आणि खूप छान आहे. हे बघा खातो मी. हम्म, एक नंबर आहे. हे बघा, मशरूम आहे यामध्ये आणि नूडल्स हे टाकलेत आणि कॅबेज वगैरे, म्हणजे सगळं भाज्या असतील कोणकोणत्या, आणि टेस्ट खूप छान आहे, आवडलं मला. या तुम्ही सुद्धा खायला, खूप छान आहे, एक नंबर. गम का फसाना अच्छा सरकार लिया कर मेरा हाल पूछा, गम का फसाना.